नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड येथे दत्तजयंती उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न. बारवाड येथे संयुक्त दत्त तरुण मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मकाळ सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रारंभी सकाळी श्री दत्त देवाच्या मूर्तीवर अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर दुपारी दत्त भजनी मंडळाचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी 5 वाजून 7 मिनिटांनी श्री दत्त जन्मकाळ झाल्यानंतर भाविकांनी पुष्पवृष्टी केली. रात्री विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळाचा हरिजागर झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या जन्मकाळ सोहळ्यास बारवाडमधील पुरुष व महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा पार पाडण्यासाठी संयुक्त दत्त तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
नमो श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 श्री गुरुदेव दत्त श्री.
तुमच्यावर चहा पाणी केल्याशिवाय कोणी जाऊ नका.